या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आळते तालुका हातकणंगले येथे राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूर जिल्हा भरारी पथक क्रमांक 1 यांनी मोठी धडक कारवाई करत एकूण 8,05,500 रुपये किमतीचा विनापरवाना बनावट विदेशी मद्यसाठा वाहनांसह जप्त केला. ही कारवाई 29 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. आयुक्त राजेश देशमुख, संचालक प्रसाद सुर्वे आणि कोल्हापूर विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर तसेच जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे व उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आळते येथील हॉटेल नूरच्या समोर छापा टाकण्यात आला. यावेळी काही इसमांकडे अवैध बनावट विदेशी मद्याचा साठा असल्याची माहिती मिळाल्यावर भरारी पथकाने तत्काळ हालचाल केली. छाप्यात 63 बाटली बनावट विदेशी मद्य, दुचाकी आणि चारचाकी वाहनांसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात 4 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात मुसा अब्दुल रजाक जमादार वय वर्ष 36, राहुल अशोक लोहार वय 21, संतोष विलास खाडे वय 28 आणि रविराज विनायक कोठावळे वय 25 यांचा समावेश आहे. या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का, जप्त दारूचा पुरवठा कुठे होणार होता आणि बनावट मद्य तयार करण्याचा मास्टरमाइंड कोण, याबाबतचा तपास सुरू असल्याचं निरीक्षक सदानंद मस्करे यांनी सांगितलं. कारवाईत पथकातील निरीक्षक आणि जवानांनी सक्रिय सहभाग घेतला होता. पुढील तपास निरीक्षक मस्करे करीत आहेत.